नमस्कार मंडळी, सगळ्यांना नमस्कार सबको. नमस्कार सबको. प्लीज लाइव में आए तो अपने चैनल को लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और अपना चैनल ज़रूर चेक करो. अ, श्रावण महीना चल रहा है, अपन ने तीस दिन तीस नए मंदिर दर्शन ये सीरीज शुरू की है, तो नासिक के सभी प्राचीनकालीन मंदिर, धार्मिक स्थल आपको देखने मिलेंगे अपने चैनल पे. रोज नया एक दर्शन मिलेगा, तो प्लीज़ अपने चैनल को देखो और सब्सक्राइब करो. आपण तीस दिवस तीस मंदिर ही सिरीज चालू केली आहे. जर तुमच्यापर्यंत आपला व्हिडिओ आला नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ आल्यावर, म्हणजे तुम्हाला तीस दिवस तीस मंदिर रोज बघायला भेटतील. नाशिकचे अति प्राचीनकालीन मंदिर आपण सुरू केले आहे, तर आपण <clears throat> तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तीस दिवस तीस दिवसाचे तीस मंदिरं श्रावण महिन्यात तुम्हाला दर्शन करायला भेटेल. तर आपल्या चॅनलला नक्की नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार नमस्कार. नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तीस दिवस तीस मंदिर या सिरीजला नक्की फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोज नवीन मंदिर बघायला भेटेल. तीस दिवस तीस मंदिर.
प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण तीस दिवस तीस मंदिर ही सिरीज चालू केली आहे, तर तुम्हाला श्रावणच्या महिन्यात रोज नवीन दर्शन, महादेवांचं दर्शन, नवीन मंदिर बघायला मिळेल. अतिप्राचीनकालीन मंदिराचे आपण दर्शन देतोय सध्या. तीस दिवस तीसही दिवस नवीन मंदिर नवीन दर्शन होईल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन ऑन करून ठेवा, म्हणजे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला नाशिकचं कुठलं मंदिर बघायचं आहे, ते पण आपण दाखवू. तीस दिवस तीस मंदिराची सिरीज झाल्यावर तुम्ही सांगा मी कुठली सिरीज स्टार्ट केली पाहिजे, काय एक्सप्लोअर करू नाशिकचं नवीन काहीतरी सांगा कमेंटमध्ये. नक्की आपलं चॅनल बघा. तीस दिवस तीस मंदिर ही सिरीज आपण स्टार्ट केली आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
मेडिकल मेडिकल मधून घेऊ दे ना त्या गोळ्या. लय दिवसांनी मेडिकल खोलली पाहिली.
रोज उघडतो, तुम्हीच लय दिवसांनी आले.
हा का?
हम्म.
आम्ही रात्रीच येतो तेव्हा बंद होईल राहतो.
हा. हा.
दवाखाना खुला राहतो तोपर्यंत चालू राहते है ना.
गोळी अर्ध्या अर्ध्या द्यायची बरं ती.
हम्म.
दोनशे पॉवरची.
जेवणानंतर.
हा, दोनशे पॉवरची अर्ध्या अर्ध्या द्यायची.
ही कसली बाटली?
एकशे सत्तर खोकल्याची.
ही कसली? खोकल्या खोकल्याच्या आहे ना बाटल्या, खोकल्याच्या बाटल्या आहे ना, काही कॅन्सल करून टाका.
देऊ का नको देऊ?
खोकल्याच्या आहे ना, वीसच सांगा.
सत्तर रुपये. सुट्टे नाही का हो? सुट्टे नाही माझ्याकडे, खरंच सुट्टे नाही.
नाही ना, नाही पाचशेचे ते सत्तर ते काय माहिती, सत्तर काय कोणाचे पाचशे.
मॅडम तुला जाऊ ना.
निकी, सत्तर रुपयाचे कुठे आहे का? सत्तर कुठे आहे? बाहेर आहे का?
तीनच गोळ्या आहे, दोनशे पावरचे आहे. अर्धे अर्धे.